आपण बऱ्याचदा बघतो की आपण ह्या गोष्टींचा जास्त विचार करतो की आपण काय बोललं पाहिजे, म्हणजे आपण काय बोललं की योग्य बोलणं होईल, आपले विचार पटतील इतरांना किंवा आपल्या विचारांमध्ये एक चांगली स्ट्रेंथ असेल. तर ह्याविषयी आपण खूप जागरूक असतो आपल्या विचारांविषयी किंवा आपण योग्य पद्धतीने कसं प्रेझेंट करू आपले विचार, ह्याबद्दल प्रत्येकालाच एक हे असते किंवा छान पद्धतीनं आपल्याला ते मांडता आले पाहिजेत असं वाटत असतं आणि आपण प्रयत्न करत असतो प्रत्येकजणच. तर ह्या विचार कसे मांडावेत किंवा काय बोलावं हे जितकं महत्त्वाचं आहे ना, त्यापेक्षा किंवा तितकंच महत्त्वाची एक गोष्ट आहे आणि ती म्हणजे काय बोललं नसलं पाहिजे. म्हणजे काय बोललं पाहिजे हे जितकं महत्त्वाचं आहे ना, तितकंच काय बोललं नसलं पाहिजे हेही आपल्याला कळलं पाहिजे. मी एक उदाहरण सांगतो. समजा एक दोन आपले मित्र आहेत, ते काहीतरी डिस्कस करायला एकमेकाविषयी, ह्याचं मत हे आहे, त्याचं ते आहे, एकमेकाशी नाही ते तसंच असते, ह्यो म्हणतोय तो तसंच आहे, नाही तुझं चूक आहे, तो तुझं चूक आहे. आणि तुम्ही तिथं गेलाय, म्हणजे तिघंजण आपण बसणार असणार किंवा चहा वगैरे घ्यायला, आणि त्यावेळी ती दोघं बोलत आहेत आणि तुम्ही तिथं जस्ट गेला आणि त्यांचं त्यावेळी ते डिस्कशन चालू आहे एकमेकाशी की नाही हे माझं म्हणणं बरोबर आहे, ते म्हणणं होतं माझं, तर तुम्ही गेलो काय काय झालं, काय झालं, हो का म्हणतोय, असंच म्हणतो, अरे तसं नाही, मग ते तसं, मग हे करायला लागला तर काय होणार, त्यात आणखीन जरा जास्त विषय वाढू शकतो. त्याऐवजी तुम्ही काय करायचं, त्यांचं डिस्कशन चालू आहे, तुम्ही गेला, अरे हाय म्हणायचं, बसायचं तिथं 2 मिनटं बघत बसायचं, हा काय म्हणतोय, तो काय म्हणतो, हा काय म्हणतो, तो काय म्हणतो. कदाचित काय होतं, 2 मिनटानंतर ती एक 10-15 वाक्य बोलतील एकमेकाशी, हे असं ते तसं, हे तसंच, आणि 15 मिनटं झालं, मग एक जण काय म्हणा, हां ठीक आहे ठीक आहे, तू आहेस बरोबर, तुझंच बरोबर बाबा, तू शाना, सोडून दे विषय. आणि मग अरे बोल, हां काय चहा घेणार, काय घेणार, चर्चा सुरू, मस्तपैकी चहा घेशील, गप्पा इतर मारशील. म्हणजे काय झालं, तुम्ही काहीच बोलला नाही, त्यांचं त्यांचं झालं बोलणं, संपला विषय, तुमचं तुम्ही आणि निवांत राहायला, चहा घेतला, मस्तपैकी झाला, विषय संपला. तेच कदाचित तुम्ही गेल्याबरोबर काय तर त्यात इन्व्हॉल्व झाला असता तर कदाचित विषय आणि वाढत गेला असता. हा फायदा असतो. म्हणजे काही वेळेला आपल्याला हे कळलं पाहिजे की नाही थांबा, काय विषय चालला यांचा, हां असं असं करून देत चर्चा, 5 मिनटं करून देत, आपोआप थांबतील. झालं 2 मिनटं बोलले, इकडे तिकडे झालं, थांबा.
वेट अँड वॉच ही गोष्ट काही वेळेला उपयुक्त ठरते. असं नाही म्हणत की प्रत्येक वेळी तुम्ही थांबलंच पाहिजे असं नाही. एक एक्झाम्पल दिलं मी, उदाहरण दिलं. काही वेळेला आपल्याला असं कळलं पाहिजे की जरा असं थांबूया, काही बोलायचे रिॲक्ट होण्याच्या आधी एक अर्धा मिनिट विचार करायचा आणि मग बोलायचं. बऱ्याच वेळा हे फायदेशीर ठरतं. आणि म्हणून मी काय म्हटलं की काय बोलावं हे जसं कळलं पाहिजे तसं काय बोलू नये हेही आपल्याला कळलं पाहिजे. Thank you.